नमस्कार मित्रांनो, आज खेळल्या जात असलेल्या चेन्नई विरुद्ध कलकत्ता यांच्या मॅचमध्ये आज चेन्नईने टॉस जिंकून प्रथम फिल्डिंग करण्याचा निर्णय घेतला. मात्र त्यानंतर खेळायला आलेल्या कोलकाता टीमची सुरुवात मात्र आज चांगली झाली नाही, कारण फिलिप सॉल्ट हा 0 रनावरती तुषार देशपांडेच्या बॉलिंगवर जडेजाच्या हाती कॅच आउट झाला. त्यानंतर खेळायला आलेला रघुवंशी हा 18 बॉलमध्ये 24 रन बनवून जडेजाच्या बॉलिंगवर LBW out झाला. त्याने खेळत असताना 3 चौकार व 1 षटकारही मारला. मात्र त्यानंतर खेळत असलेला सुनील नारायण हा सुद्धा जडेजाच्याच बॉलिंगवर एम तिष्णकाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने खेळत असताना 20 बॉलामध्ये 27 रन बनवले. त्यासाठी त्याने 3 चौकार व 2 षटकारही मारले. मग त्यानंतर खेळायला आलेला व्यंकटेश अय्यर हा आज काही करू शकला नाही, कारण तो 8 बॉलमध्ये 3 रन बनवून जडेजाच्याच बॉलिंगवर मिचेलच्या हाती कॅच आउट झाला. मग फलंदाजी करण्यासाठी आलेला रमनदीप सिंह आज काही जास्त करू शकला नाही, कारण तो 12 बॉलामध्ये 13 रन बनवून एम तिष्णकाच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. त्याने 1 षटकारही मारला. तर मग इकडे खेळायला आलेला रिंकू सिंग ही आज काही फॉर्ममध्ये दिसत नव्हता, कारण तो 14 बॉलमध्ये 9 रन बनवून तुषार देशपांडेच्या बॉलिंगवर क्लीन बोल्ड आउट झाला. मग इकडे त्यानंतर खेळायला आलेला आंद्रे रसेल आज मात्र काही करामत दाखवू शकला नाही, कारण तो फक्त 10 बॉलमध्ये 10 रन बनवून तुषार देशपांडेच्या बॉलिंगवर मिचेलच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 2 चौकार मारले होते. मात्र दुसऱ्या साईडनी छोर सांभाळून ठेवलेला श्रेयस अय्यर हा फक्त 32 बॉलांमध्ये 34 रन बनवून आर रेहमानच्या बॉलिंगवर जडेजाच्या हाती कॅच आउट झाला. त्याने 3 चौकारही मारले. मग खेळायला आलेला मिचेल स्टार्क हा 0 रनावरतीच रेहमानच्या बॉलिंगवर रवींद्रच्या हाती कॅच आउट झाला. तर इकडे खेळत असलेला अंकुल रॉय आणि वैभव अरोरा या दोघांनीही इनिंगचा शेवट केला. तर रॉय हा 3 रन बनवून तर अरोरा हा 1 रन बनवून not out राहिला. त्यामुळे कोलकाता टीमचा स्कोअर हा 20 ओव्हरमध्ये 137 वर 9 असा झाला आहे. तर चेन्नईतर्फे बॉलिंग टाकत असताना महेश तीक्षणा याने 1 विकेट, तर मुस्तफिजुर रहमान याने 2 विकेट, तर तुषार देशपांडे व रवींद्र जडेजा यांनी प्रत्येकी 3 विकेट घेतले. तर आता चेन्नई हा स्कोअर कशा प्रकारे प्राप्त करेल बरं? तर मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत धन्यवाद.